हार्दिक हार्दिक स्वागत. प्रथमतः ते प्रथमतः ते या पुष्प हा तीर्थरूप आदरणीय हॅलो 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 महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मनपूर्वक हार्दिक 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 स्वागत, मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं या कर्जत नगरीमध्ये सहर्ष स्वागत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सगळ्यांनी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करावं. हा अभूतपूर्व सोहळा, हा लोकार्पण सोहळा आणि या लोकार्पण सोहळ्याचे प्रमुख ज्यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे त्या आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. जे श्री सदस्य कृपया विनंती आपल्याला माईक सुपूर्द करतो एक दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे आपल्या आदरणीय तीर्थरूप महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करतील आणि त्यानंतर एक पाच मिनिटं श्लोक होतील आणि त्यानंतरच पुढचा लोकार्पण सोहळा पार पडेल. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते पुष्प अर्पण करतील प्रतिमेस आणि त्यानंतर मराठी श्लोक सादर केले जातील.
आता होणारच, काय करणार? हो, थोडं मोकळं करा ना. हो, बॉडीगार्ड सफारी. ओके, आम्ही नाहीत पुढे घ्या, आम्ही पुढे नाही येत.
आला दादा, आला ना फोटो?
हो हो.
या वीणावरदण्डमण्डितकरा या पद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करै प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सरस्वती सरस्वती भगवती नमस्ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्यत्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीभक्त.